हाय मित्रांनो, हे बघा, ही मी आणले मार्केटमधून एक बिया रुजवण्यासाठी शीट. पण ही शीट खूप मोठी आहे, तर मला एवढी मोठी नको आहे, तर मी हिला अर्धी कट करते, दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे अर्ध्या आता कापायची सुरुवात केला नाही आहे. हे बघा, आणि हे जे शीट आहे ना त्याला छोटे छोटे एक होलसुद्धा आहेत बघा, म्हणजे पाणी निघून जाण्यासाठी. हे बघा, सरळ कापता येत नाही, मधी मधी सर्व ते आहेत ना गॅप, सरळ नाही आहे. हे बघा, यांनी कापला नाही. हे बघा, दोन तुकडे केले. आता याच्यातला एक तुकडा मी घेणार आणि एक ठेवून देणार. हे बघा, हे मी ना शंकेश्वरी मिरचीचं बी आहे ना सुकवलं होतं. आता ते याच्यामध्ये सगळं मी माती भरणार, शेणखत, आणि त्याच्यामध्ये ह्या एक दोन एक दोन अशा बिया ठेवणार. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे सर्व आता माती भरतात आहेत. हे बघा, हे माती शेणखत आम्ही सर्व मिक्स केलं आहे आणि सर्व खडे बारीक सारीक काढून टाकलेले आहेत. आता हे सर्व याच्यामध्ये असं पसरवणार. हे बघा, हे बघा, सर्व यांनी भरून घेतला नाही आणि थोडे ना खाचे कमी ठेवला नाही, म्हणजे याच्यात बी टाकल्याच्या नंतर पुन्हा त्यावर माती टाकायची. आता मी सांगते यांना बी टाकायला. हे बघा, दोन दोन चार चार अशा बिया टाकतात आहेत. हे बघा, का सगळ्याच रुजून येतील असं नाही ना. हे बघा, हे बघा, सर्वांमध्ये बिया टाकून झालेत. आता ह्याच्यावरती पुन्हा थोडीशी माती टाकणार. टाका माती, आणि हे बिया पूर्ण झाकून घेणार. हे बघा, हे सर्व बिया झाकून घेतात आहे. बघा, हे बघा, बिया पूर्ण झाकून घेतला नाही आहे. आता ना मी हे माझ्याकडे ना स्प्रेची बॉटल आहे. हे बघा, हे स्प्रेची बॉटल आहे. याच्याने ना सर्व आता मी यांना सांगते भिजवायला. हे बघा, असं जोरात पाणी टाकलं ना तर सगळं बिया निघून येतील ना वर, म्हणून याच्याने आता भिजवणार मी. हे बघा, आता ह्या स्प्रेच्या बॉटलने सर्व पाणी असं स्प्रे करतात आहे. हे बघा, आता हे सर्व भिजवून घेतलं ना की दोन तीन दिवस असं ठेवून देता एका बाजूला, बारीक बारीक रोप रुजून येतील. पण सुकलं ना हे की थोडं थोडं स्प्रे करायचं, कारण का आपली अगोदरची माती ओली नाही आहे ना, सुकीच आहे, मग त्याच्यामुळे करायचं स्प्रे. पण दोन तीन दिवसात याचं ना रोप रुजून येणार.
मी काय करते, बरणीमध्ये सर्व बिया वगैरे रुजवते ना, मग ते एक एक काढून दुसऱ्या जागेला मी लावते ना, तर कोणते जगतात कोणते जगत नाही. आता तुम्हाला सांगू का, आता याच्यामध्ये जर एक जर दोन रोप आले रुजून तर ते वेगळं करायची गरज नाही आहे ना, असंच वाटीच्या वाटी असं वर निघणार आपल्याला जेव्हा लावायचं असेल तेव्हा. मग ती तशीच आपण ना असं असं खड्डा करून त्याच्यामध्ये जर ठेवलं ना तर एकदम मस्त माती पण राहते त्याला आणि मरतसुद्धा नाही झाड. म्हणूनसाठी मी ना ही शीट बाजारातून विकत आणली मित्रांनो. बघूया आता ह्याला किती दिवसामध्ये येतात रुजून त्या बिया. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आता हे मी आता रुजवले ना, आता हे दोन तीन महिन्यामध्ये म्हणजे पावसाळा चालू होईल जूनमध्ये, तोपर्यंत हे ना जमिनीमध्ये लावण्या इतके रोप होतील, है ना हो? हां, जमिनीत लावण्या एवढे रोप होतील. म्हणजे मग आमचं ना शेती आहे बाजूला, म्हणजे सांगू का तुम्हाला, ह्या मिरच्या आहेत ना, हे मात्र खात नाहीत हं माकड, मिरच्या कारली हे खात नाही. मग आता आमची शेती आहे ना घराच्या बाजूलाच, तिथे आम्ही हे लावणार. चांगलं ती जमीन आहे ना अशी म्हणजे नांगरणार ट्रॅक्टरनी वगैरे, आणि त्याच्यामध्ये हे आम्ही रोपं लावणार. हे बघा पूर्णपणे मस्त माती भिजून गेली आहे, खूप पाणी मारला नाही आहे आणि स्प्रेनी पूर्ण खालपर्यंत माती आता भिजली आहे. आता ही ठेवणार आम्ही आणि दोन दिवसाच्या नंतर पुन्हा त्याच्यावरती स्प्रे करणार. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? तुम्हाला पण जर असं कुठे लावायचे असतील रोप तर आतापासून सुरुवात करा लावायला, आणि अशा छोट्या छोट्या याच्यामध्ये तुम्ही लावा, म्हणजे एक एक काढून आपल्याला लावता येतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.